तुम्ही इथे बघू शकता आपले पापड किती मस्त खुसखुशीत असे झाले आहेत. अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील इतके मस्त आणि पोंग्यासारखे खुसखुशीत हे पापड होतात. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पापड खार, सोडा किंवा तेलाचा एकही थेंब न वापरता रेशनच्या तांदळाचे कढईभर फुलणारे पांढरे शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळतील असे खुसखुशीत पापड करणार आहोत. या पापडाला आपण तेलाचा एकही थेंब न लावल्यामुळे हे पापड 2 ते 3 वर्षापर्यंत चांगले राहतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पापड करण्यासाठी इथे मी 1 किलो रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून घेतले आहेत. पापड करण्यासाठी शक्यतो जुने तांदूळ घ्या, म्हणजे आपले पापड मस्त असे फुलतात. आता हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ मी 3 वेळा पाणी घालून छान चोळून चोळून धुवून घेणार आहे. तांदूळ जितके स्वच्छ धुतले ना तितके पांढरे शुभ्र असे आपले पापड होतात. त्यामुळे 3 वेळा पाणी घालून मस्त चोळून चोळून हे तांदूळ इथे मी धुवून घेतलेले आहेत. तांदूळ 3 वेळ धुवून घेतल्यानंतर तांदूळ भिजवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. तर आता तांदूळ भिजण्यासाठी आपण याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून घेऊ. आपले तांदूळ बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 24 तास हे तांदूळ आपण भिजवून घेणार आहोत. तर बघा, पूर्ण 24 तास म्हणजे एक दिवसभर हे तांदूळ इथे मी भिजवून घेतले आहेत आणि आता आपले तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अगदी हाताने चुरा केली तरी याचा चुरा होत आहे. आता या तांदूळातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि तांदूळ चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी काढायचे आहेत. तांदूळातलं पाणी निथळून झालं की एका सुती कापडावरती हे तांदूळ आपल्याला फॅनखाली सुकून घ्यायचे आहेत. तांदूळ उन्हामध्ये अजिबात वाळू घालू नका, फॅनखालीच हे तांदूळ वाळवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मिक्सरवरती किंवा गिरणीवरून याचं एकदम बारीकसर असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, तांदूळ पूर्णपणे सुकल्यावरती मिक्सरवरती मी याचं एकदम बारीकसर असं पीठ करून घेतलं आहे. पीठ जर थोडंसं जरी जाडसर असेल तर सुजीच्या चाळणीने चाळून घ्या, कारण एकदम बारीकसर असं पीठ आपल्याला पापड करण्यासाठी हवं आहे. आता पापड करण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी मोजून टाकायचं आहे. इथे मी एका भांड्याने पाऊण भांडं इतकं पाणी टाकलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून दणदणीत उकळी काढूया. तर बघा, आपल्या पाण्याला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि इथे पीठ मिक्स करण्यासाठी मी अशा पद्धतीचं लाटणं घेतलं आहे. आता आपण ज्या भांड्याने पाऊण भांडी पाणी घेतलं होतं त्याच भांड्याने एक भांडं तांदूळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण इथे मोजून घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण पीठ घेणार आहोत त्या भांड्याने पाऊण भांडं पाणी आणि एक भांडं पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आली, गॅस स्लो करून घेतला की आता हे पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित लाटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही व्हायला नाही पाहिजे. अशा पद्धतीने पाण्याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये पीठ मिक्स केलं की त्याच्यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. तर बघा, लाटण्याने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. मस्त घट्टसर असा गोळा आपल्या या पिठाचा झालेला आहे.
अशा पद्धतीचा घट्टसर गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाण जर अगदी परफेक्ट झालं ना तर अशाच पद्धतीचा घट्टसर गोळा होतो. आता घट्टसर गोळा करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर 10 मिनिटे हे पीठ शिजवून घेऊया. तर बघा, पूर्ण 10 मिनिटे हे पीठ मी शिजवून घेतलं. मधामध्ये 1-2 वेळा चेकसुद्धा केलं होतं. तुम्ही इथे बघू शकता पीठ शिजल्यानंतर याचा रंग बदलतो आणि अशा पद्धतीचा ट्रान्सपरंट असा रंग होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन पहा, हाताला हे पीठ चिकटत नाही आणि याची मस्त अशी गोळी तयार होत आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आता हे पीठ गरम असतानाच आपल्याला एका सुती कापडावरती टाकायचं आहे आणि या सुती कापडावरती हे पीठ आपल्याला थोडंसं चोळून चोळून मऊ करायचं आहे. पीठ खूप जास्तसुद्धा मळू नका, नाहीतर मग पूर्ण पीठ जे आहे ते कापडाला चिकटून जाईल. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि मळून मळून मस्त मऊ करायचं आहे. खूप जास्तसुद्धा मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून याचा मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. खूप जास्त जोर देऊन जर हे पीठ मळलं ना तर हे पूर्ण पीठ जे आहे ते कापडाला चिकटू शकते. त्यामुळे अशा पद्धतीने अगदी हलक्या हलक्या हाताने मळून या पिठाचा मी मस्त मऊसर असा गोळा इथे करून घेतला आहे. पाण्याचं प्रमाण जर अगदी परफेक्ट झालं ना तर पापड अजिबातही बिघडत नाहीत, लाटायलासुद्धा खूप सोपे जातात. तर बघा, मस्त मऊसर असा गोळा करून घेतल्यानंतर आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला पापड किती छोटा किंवा किती मोठा करायचा आहे त्यानुसार याचे गोळे करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीचे पेढ्यापेक्षाही खूप छोटे असे गोळे इथे मी करून घेतले आहेत. आता पापड लाटण्यासाठी इथे मी स्टीलचं जाड बुडाचं ताट घेतलेलं आहे आणि ताटाला लावण्यासाठी इथे डिंकाचं पाणी घेतलं आहे. ताटाला तेल वगैरे काहीही लावायचं नाही. ताटाला डिंकाचं पाणी लावून घ्यायचं आहे आणि तयार पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने आता हा पापड लाटायचा आहे. बघा, व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. ताट फिरवत फिरवत आपल्याला हा पापड लाटायचा आहे आणि लाटणं मागे आलं नाही पाहिजे. लाटणं जे आहे ते समोर समोरच घेत आपल्याला हा पापड मोठा करायचा आहे. हा पापड शक्य होईल तितका पातळ आपल्याला लाटायचा आहे. बघा, या पापडामधून अगदी ताट दिसत आहे, इतपत हा पातळसर अगदी कागदासारखा पातळसर हा पापड लाटला जातो. कुठेही मधामध्ये फाटत वगैरे नाही. अगदी सहज जर पीठ व्यवस्थित शिजलेलं असेल ना तर अगदी सहज हा पापड लाटून होतो. पापड लाटून झाला की अशा पद्धतीने ताटाचा सुद्धा अगदी सहज निघतो, ताटाला वगैरे कुठेही चिकटत नाही. अशा पद्धतीने ताटाचा पापड काढून घेतला की एका बांबूच्या टोपलीवरती टाकायचा आहे आणि नंतर फॅनखाली एखाद्या खाटेवर किंवा कापडावरती हे पापड आपल्याला सुकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये छान कडकडीत वाळून घ्या आणि जर ऊन नसेलच ना तर मग फॅनखाली सुकवले तरी काही हरकत नाही. बघा, इथे मी तुम्हाला पुन्हा दुसरा पापड लाटून दाखवत आहे. पापड लाटताना पापडाला हात लावायचाच नाही, ताट फिरवत फिरवत हा पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि लाटताना थोडासा जोर द्यायचा आहे, जेणेकरून जो पापड आहे ना तो ताटाचा निघणार नाही. आणि अशा पद्धतीने ताट फिरवत फिरवत एकदम पातळसर असा हा पापड लाटून घ्यायचा आहे. याला विदर्भामध्ये खिचीच्या सांडयासुद्धा म्हणतात.
अशा पद्धतीने पापड लाटून झाला की एका बांबूच्या टोपलीवरती टाका आणि नंतर फॅनखाली किंवा उन्हामध्ये कडकडीत हे पापड आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. तर हे पापड मी सुरुवातीला फॅनखाली आणि नंतर 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेणार आहे. तर बघा, 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर तुम्ही इथे आपले पापड बघू शकता, किती मस्त पांढरे शुभ्र असे आपले पापड आलेले आहेत आणि मस्त कागदासारखे पातळ हे पापड झाले आहेत. 1 किलोच्या तांदळाचे इथे हे 200 ते 250 इतके पापड तयार होतात. हे पापड 2 ते 3 वर्षापर्यंत चांगले राहतात आणि एकूण एक पापड मस्त कागदासारखा पातळ होतो. आता हे पापड इथे आपण तळूनसुद्धा बघूया. पापड तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कढईमध्ये टाकल्याबरोबर आपला पापड किती मस्तचा फुलला आहे आणि कागदासारखा पातळ आणि दुधासारखा पांढरा शुभ्र असा झालेला आहे. हे पापड करण्यासाठी आपण तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही किंवा किंचितही सोडा किंवा पापड खारचा वापर केला नाही, त्यामुळे हे पापड खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.